आता ओबीसी बांधवांना माहित आहे ओबीसी बांधवांच्या पाठीशी अनेक संकट आलेले असताना कोण आहे अगदी आपण पाहिलं असेल की ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचं रक्षण करताना किती त्रास त्यांनी सहन केलेला आहे आणि कायम भारतीय जनता पक्ष मराठा समाज बांधवांना काय मिळालाच पाहिजे तो दिला पण त्यासोबत ओबीसी समाज बांधवांच्या पाठीशी राहण्याचं काम कायम सातत्यानं भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे तर कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष द्यायची आवश्यकता नाही ओबीसी समाज बांधवांना ते ज्ञात आहे आणि ओबीसी समाज बांधव भारतीय जनता पक्ष आणि आदरणीय देवेंद्र यांच्या सोबत नुकसान झालेलं आहे प्राप्त का आता एक्झॅक्टली नाही आता आपण बघतो की आता पाणी कमी आता मूळ पातळीवर पाणी गेलेलं आहे पंचनाच काम एवढं पातळीवर चालू आहे कलेक्टर महोदय आणि सगळी यंत्रणा रात्रंदिवस मेहनत करते आकडा वेळेला अजून थोडासा वेळ लागेल परंतु खूप मोठं नुकसान आहे वास्तव वा आहे अनेक ठिकाणी पिकं वाहून गेलेली आहेत जमीन वाहून गेलेल्या आहेत घरांचं नुकसान आहे जनावरांचं नुकसान आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये एवढं मोठं प्रचंड लाखो हेक्टर मध्ये नुकसान आहे तेव्हा पंचनाम्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे मला वाटतं येणाऱ्या पाच सात दिवसामध्ये पंचनामे आणि सरकार पण माननीय मुख्यमंत्री मोदी सांगितल्याप्रमाणे एक पॅकेज लवकरच शेतकरी बांधवांचं जाहीर करेल आणि त्यातून सगळ्या शेतकरी बांधवांना बाधितांना न्याय देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होईल फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री स्वतः बैठक घेता घेणार आहेत आणि प्रामुख्याने हैदराबादचं जे गॅजेट आहे त्याच्यावरती काही आक्षेप जे आहेत ते नोंदवले जाणार आहेत नक्की बैठकीतून काय अपेक्षित आहे नाही नक्की जेव्हा हैदराबाद गॅजेट संदर्भात लागू करण्या संदर्भातला निर्णय झाला तेव्हाही काही ओबीसी नेत्यांच्या सोबत चर्चा झालेल्या होत्या परंतु शेवटी एक लक्षात घेतलं पाहिजे एका समाजाला न्याय देत असताना एकाच दुसऱ्या समाजामध्ये दुसऱ्या धर्मामध्ये असंतोषाची भावना निर्माण होता कामाने त्यांच्यामध्ये असुरक्षितता येता कामा नये म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ओबीसी बांधवांच्या सोबत चर्चा करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्याच्याविषयी उत्तम काय असू शकतो ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो जेव्हा मराठा समाज बांधवांना न्याय द्यायचा आहे तेव्हा ओबीसी समाज बांधवांच्या हक्काचं रक्षण करायचं आहे आणि त्यांनाही हे सगळं होत असताना आपले हक्क अबाधित आहे आपलं आरक्षण अबाधित आहे हाही विश्वास त्यांना मिळाला पाहिजे तेव्हा मुख्यमंत्री महोदय अशा लोकांच्या सोबत बसणं आणि त्या समाजाला अस्वस्थ करणं या अनुषंगाने आजची बैठक आहे मला वाटते आता एक आहे की आपल्याला माहित आहे की अशा लोकांना अशा राजकीय लोकांना दोन तोंडा असतात हा जी आर काढला नसता तर हा जी आर काढून दाखवा म्हणून सांगितलं असतं आणि आता जी आर काढलाय तर हा रद्द करा म्हणून दाखवा म्हणून सांगतायत तेव्हा अशा लोकांच्याकडे फार लक्ष द्यावं असं मला वाटत नाही आणि त्याचा हेतू कधीच प्रामाणिक नाही राजकीय असणाऱ्या लोकांच्याकडून काय अपेक्षित आहे शंका उपस्थित करणं एवढंच काम त्यांच्याकडे असतं ते सातत्याने करत असतात आणि त्यांचं काम पण तेच आहे प्रकाश आंबेडकरांना सोलापूरला खूपच आनंदाचा आणि खूपच ऐतिहासिक असा दिवस आहे ज्या लोकांनी सेवेत असताना आपला प्राण गमावला आणि त्यांची कुटुंब उघड्यावर पडलेली होती अनेक कुटुंबामध्ये निर्माण त्या कुटुंबाला दिलासा देण्याचं दिला काम खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं आहे आपण सगळेजण पाहतो की वर्षानुवर्ष या अनुकंपा तत्वाचा नेमणुकीचा विषय पेंडिंग राहतो दहा दहा वर्षापासून पंधरा पंधरा वर्षापासून काही लोक नियुक्तीच्या प्रतीक्षेत होती काही वयातूनही पुढे जायची परिस्थिती निर्माण झाली अशावेळी अनेक कायद्यातल्या अडचणी होत्या जी आरच्या अडचणी होत्या बेचाळीस जी आर त्यानिमित्तानं होते सगळे जी आर निरस्त केले आणि एकच जी आर काढला आणि ज्या ज्या अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी संपवून जवळजवळ एका दिवशी दहा हजारच्या पेक्षा जास्त उमेदवारांना अनुकंपा तत्वाच्या नियुक्त दिल्या आज त्यांच्या नेमणुका झाल्याचा आनंद मला वाटतं त्या कुटुंबाना आहे त्याच्यासोबत आम्हाला सगळ्यांनाच आहे की आपण एवढ्या सगळ्या लोकांच्या कुटुंबाला आनंद देण्यामध्ये सरकारला यश आलं आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार अशा कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे हाही संदेश त्यातून गेलेला आहे त्यामुळे मी आज नियुक्त झालेल्या दहा हजारच्या वरचे जे जवळजवळ सगळे उमेदवार आहेत ज्यांना आज या ठिकाणी नियुक्ती मिळाली त्यांचे मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भावी आ, Sasque se ve la tera mi mana पासूनचा शुभेच्छा दे. Vau sinadi pura